नमस्कार, मी सुनीता, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ताजे मटार आणि एक वाटी बेसन पीठ वापरून खूप छान नवीन पदार्थ बनवणार आहोत, जो खाऊन सर्वांना खूप आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे कडकडीत गरम पाणी घेतलं आहे. आता या गरम पाण्यात ताजे वाटाणे घालायचे आहेत. वाटाण्याचा सीझन आहे, त्यामुळे आपल्याला ताजे वाटाणे बाजारामध्ये भरपूर भेटतात. मुठभर सोयाबीन घेतले आहे. आता हे सोयाबीनसुद्धा या गरम पाण्यामध्ये टाकायचे आहे. गरम पाण्यामध्ये सोयाबीन वड्या टाकल्या की त्या छान फुलतात आणि वाटाणे टाकले की वाटाणे पण आपले पटकन शिजतात. आता याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटासाठी असंच ठेवून देऊया. पाच ते दहा मिनिट झाली आहेत आणि हे वाटाणे व सोयाबीन वड्या छान फुगले आहेत. वाटाणेसुद्धा छान भिजले आहेत. आता हे असे एका झाऱ्याने काढून घ्यायचे आहेत, प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता या सोयाबीन वड्या अशा पिळून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये पाणी अजिबात राहून द्यायचं नाही. जर याच्यामध्ये पाणी राहिलं तर जे आपण मसाले घालणार आहोत ते या सोयाबीन वड्यामध्ये मुरणार नाहीत आणि आपले सोयाबीन खाताना चांगले लागणार नाही. बघा, वाटाणेसुद्धा छान मऊ पडले आहेत. हे सोयाबीन आणि वाटाणे एका बाउलमध्ये काढून घेतले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आता इथे मी चार चमचे बेसन पीठ घेतलं आहे. हे बेसन पीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ या वाटाण्याला व सोयाबीनला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. ताईंनो, एकदा ही भाजी बनवून बघा, खूप सुंदर बनते. आता हे छान असं या वाटाण्याला व सोयाबीनला कोट करून घेतलं आहे. आता हे असंच साईडला ठेवून द्यायचं आहे आणि या भाजीसाठी आपण एक मसाला बनवून घेऊया. मसाला बनवण्यासाठी सुरुवातीला कढई गरम करून घ्यायची आहे आणि दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा धने घालायचे आहे, एक चमचा जिरे घालायचे आहे, पाच सहा लवंग घालायचे आहे, एक मसाला वेलची घालायची आहे.
सात आठ काळी मिरी घालायची आहे. दोन तमालपत्र घालायचे आहे. दोन तुकडे दालचिनी घालायची आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. अर्धा इंच आले तुकडे करून घालायचे आहे. एक मोठा कांदा रफली चिरून घेतला आहे. आता हे आपल्याला लाल रंगावर भाजून घ्यायचं आहे. असा ताजा मसाला बनवून ही भाजी एकदा बनवून बघा, अतिशय सुंदर भाजी लागते. आणि या भाजीची चव तुम्ही रेस्टॉरंटवर भाजी खाल्ली तरीसुद्धा भेटणार नाही, एवढी सुंदर या भाजीची चव लागते. पाच मिनिट हा मसाला आणि कांदे भाजून घ्यायचे आहेत. पाच मिनिट कांदा, लसूण, आले आणि मसाला छान भाजून घेतल्यानंतर एक टोमॅटो रफली चिरून घेतला आहे, तो घालायचा आहे. पुन्हा पाच मिनिट भाजून घ्यायचं आहे. या स्टेपला तुम्ही गॅस फुल केला तरी चालेल. बघा, पुन्हा पाच मिनिट हा सर्व मसाला भाजून घेतल्यानंतर टोमॅटोसुद्धा मऊ झाला आहे आणि कांदासुद्धा छान भाजला गेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि एक मुठभर कोथिंबीर काडासहित घालायची आहे. काडामध्ये खूप छान फ्लेवर असतं आणि आपल्या भाजीला छान वास येतो आणि आपल्या भाजीला कोथिंबीरीची छान चव लागते. आता हा सर्व मसाला एका प्लेटवर काढून घ्यायचा आहे, म्हणजे तो थंड होईल. आता याच कढईमध्ये पुन्हा दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगले गरम झाले की हे जे आपण सोयाबीन आणि वाटाणे मॅरिनेट करायला ठेवले होते हे घालायचे आहे. आणि आता हे सुद्धा आपल्याला तेलावर छान भाजून घ्यायचे आहे, म्हणजे या भाजीची चव खूपच सुंदर लागते. गॅसची फ्लेम फुल ठेवली तरी चालेल, फक्त सतत असं एकसारखं हलवत राहायचं आहे. तर ताईंनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी रेसिपी थोडी जरी आवडू लागली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा, हे वाटाणे आणि सोयाबीन छानपैकी भाजून घेतलं आहे आणि याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. असं छान भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाजी खायला अतिशय सुंदर लागते. आता हे पुन्हा याच भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
म्हणजे आपल्याला जास्त भांडी खराब करायला नको. त्याच कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहोत. बघा किती सुंदर दिसतंय, असं वाटतंय की हे असंच उचलून खावं, पण हे असंच खाण्यापेक्षा भाजी बनवून खाल्लेली खूप छान लागेल. त्यानंतर आता हा थंड झालेला सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा आहे आणि हा मसाला पाणी न घालता एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. तर बघा असा छान बारीक हा मसाला वाटून घेतला आहे आणि हा ताज्या वाटणातील मसाला, याचा वास खूप सुंदर येत आहे. त्यानंतर आता पुन्हा याच कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगले गरम झाले की हे वाटण घालायचे आहे. आता हे वाटण भाजून घ्यायचे आहे. हे वाटण आपण सुरुवातीला भाजून घेतले आहे, पण तरीसुद्धा पुन्हा दोन तीन मिनिट भाजून घ्यायचे आहे. दोन तीन मिनिट हे वाटण भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी एक चिमूटभर हळद घेतली आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता पुन्हा आपल्याला दोन तीन मिनिट लाल मिरची पावडर या मसाल्यामध्ये अशी भाजून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे खडे मसाले नसतील तर तुम्ही या भाजीला गरम मसाला घातला तरी चालेल, पण खडे मसालेच घाला आणि ताज्या मसाल्याची ही भाजी बनवून खा, म्हणजेच तुम्हाला या भाजीची चव समजेल. तर बघा हे छान मिनिटभर भाजून घेतलं आहे. आता याच्यामध्ये सोयाबीन आणि वाटाणे घालायचे आहेत आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. खाऊन बघा, बनवून बघा, ही भाजी एवढी सुंदर बनते की तुमच्या घरी पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही ही भाजी बनवून पाहुण्यांना देऊ शकता. एवढी सुंदर ही भाजी तयार होते आणि ही भाजी बनवायला सुद्धा खूप कमी वेळ लागतो. नंतर आता इथे मी गरम केलेले पाणी घालणार आहे. हे पाणी मी मसाल्याचे भांडेसुद्धा धुवून घेतले आहे आणि या बाउलमध्ये सुद्धा हे पाणी घालून घेणार आहे, म्हणजे आपला मसाला वाया जाणार नाही.
तुम्हाला भाजी किती प्रमाणात हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घाला आणि गरम पाणीच घालायचे आहे, म्हणजे वाटाणे आपले पटकन शिजतात आणि भाजीला चवसुद्धा सुंदर येते. इथे मी अर्धा लिटर पाणी घातले आहे आणि ही भाजी घट्टच बनवायची आहे, घट्टच खायला छान लागते. त्यानंतर आता या भाजीवर झाकण ठेवून मीडियम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मीठ टाकायचं विसरलं होतं, मीठ आपण सुरुवातीला सुद्धा टाकलं आहे, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. तर बघा, मी इथे झाकण काढून तुम्हाला दाखवत आहे आपली भाजी किती सुंदर तयार झाली आहे आणि कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे आणि छान घट्टसुद्धा झाली आहे. जशी आपल्याला ढाब्यावर मटर पनीरची भाजी भेटते त्याच्याहून ही सुंदर सोयाबीन आणि मटरची भाजी झाली आहे. वास तर खूप अप्रतिम येत आहे आणि बघा याच्यातील मटारसुद्धा छान शिजले आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघा, अतिशय सुंदर लागणारी मटर सोयाबीनची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. ही भाजी खायला एवढी सुंदर लागते की याची चव तुम्ही विसरणारच नाही. तर अशी एकदा मटर सोयाबीनची भाजी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.